महायुतीच्या काळात दलितांच्या अत्याचारात वाढ झाली असून दलित असुरक्षित झालेत. पोलिसांकडून याकडे दुर्लक्ष होत आहे, असा घरचा आहेर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज पत्रकार परिषदेत दिलाय. लव जिहादचा कायदा करताना धर्मांतरात जरूर पायबंद घालावा, मात्र आंतरधर्मीय विवाहाबाबत कोणतेही बंधन असू नये, अशी मागणीही त्यांनी केली. रामदास आठवले एका खासगी कार्यक्रमासाठी सांगलीत आले होते. यावेळी विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते म्हणाले की सध्या दलितांच्या अत्याचारात वाढ होत आहे. आरोपींवरही तातडीने कारवाई होताना दिसत नाही. महायुतीचे सरकार असूनही राज्यातील दलित असुरक्षित आहेत. याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शिष्टमंडळासह भेट घेऊन आमचे मागणे मांडणार आहे. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण, भोर तालुक्यातील विक्रम गायकवाड हत्या प्रकरण घडल्यानंतरही संबंधित आरोपींवर कारवाई झालेली नाही. परभणीच्या प्रकरणातही जे पोलीस अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. विशेष तपास पथकाची सूत्रे कनिष्ठ अधिकाऱ्याकडे सोपवण्यात आलेत. राज्यात आमचेच महायुतीचे सरकार आहे, तरीही अशा घटना होणे योग्य नाहीत. आरोपींना कठोर शासन करण्यात यावे. महायुती सरकारला दलितांनी भरभरून मते दिलेत. या मतांच्या जोरावर राज्यात महायुतीचे सरकार आले. त्यामुळे दलितांच्या सुरक्षेची जबाबदारी देवेंद्र फडणवीस सरकारची आहे. त्यांच्याकडे गृहमंत्रीपदही आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी संविधान बदलाबाबत अपप्रचार सुरू करण्यात आलाय. त्यामुळे चांगले यश मिळू शकले नाही. विधानसभा निवडणुकीत हा मुद्दा खोडून काढण्यात आम्ही यशस्वी झालो. कोणाच्या बापाचा बाप आला तरी संविधान बदलणार नाही. काही कायद्यांमध्ये बदल केले म्हणून संविधान बदलत नाही. राज्य सरकारने लव जिहादचा कायदा करताना हिंदू मुलींच्या मुस्लिम धर्मांतरात जरूर पायबंद घालावा, मात्र आंतरधर्मीय विवाहाबाबत कोणतेही बंधन असू नये. आंतरधर्मीय विवाह झाले तरच एकात्मता वाढणार आहे. आम्ही आंतरधर्मीय व आंतरजातीय विवाहांचे पुरस्कर्ते आहोत. कायद्यानुसार अशा विवाहांना आर्थिक पाठबळही दिलं जाते. बसवेश्वर महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन दिले. आंतरजातीय किंवा धर्मीय विवाह करताना मुलीच्या इच्छेनुसार तिला आपला धर्म, जात विवाहानंतरही ठेवण्याची मुभा असली पाहिजे. तशी कायद्यात तरतूद करण्यात यावी, अशी मागणी यावेळी आठवले यांनी केली.
आमचं निवेदन आहे, दलितांवर अत्याचार झाल्यानंतर आरोपी लवकर पकडले जात नाही आहेत आणि संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मात्र सगळे आरोपी पकडण्यात आलेले, एक आरोपी पकडला नाही. पण SIT जे आहे ते SITमध्ये PSI किंवा असे जे मामूली अधिकारी आहेत अशा अधिकाऱ्यांकडं ती इन्क्वायरी दिलेली आहे. आता जो सोमनाथ सूर्यवंशी आपला परभणीचा आहे, संविधानाचा अपमान झाल्यानंतर जे दलित तरुण महिला सगळ्या रस्त्यावर आल्या, काय हिंसक घटना थोड्या दगडफेक किंवा काय टायर जाळणे अशा काय घटना घडल्या आहे.
पण पोलिसांना काय एवढा राग येण्याची आवश्यकता नव्हती. म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीला जे मारलं, उलट त्यांनी त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे होतं की संविधानाचा अपमान केल्यानंतर तुम्ही तीव्र तीव्र आंदोलन केलेलं आहे. ठीक आहे, काय कायदेशीर केस असेल तुम्ही करा, पण त्याला मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे असे प्रकार देवेंद्रजींच्या काळामध्ये होणं आम्हाला योग्य वाटत नाही आहे. देवेंद्र फडणवीस हे सक्षम असणारे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे गृह खाते आहे आणि ज्या दलितांनी भरभरून मतं देऊन आपल्याला सत्तेवर आणलेलं आहे त्या दलितांच्याबद्दल अशी परिस्थिती असणं योग्य वाटत नाही आम्हाला. चांगल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. आता सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये अजून पोलिसांना पकडलं जात नाही आहे. मग ते म्हणतात की मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी करतायत, SIT inquiry करतायत, SIT किती दिवस इन्क्वायरी करणार? चांगला अधिकारी तिथे नेमला पाहिजे आणि ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे, पण ते होत नाही ॲक्शन. विक्रम गायकवाडच्या केसमध्ये एकच आरोपी पकडलेला आहे. आता एक आरोपी 22 वार करू शकतो का? आणि हा एक बॉडी बिल्डर होता, रोज एक्झरसाईज करत होता, त्यामुळं त्याला चार जरी लोक त्याला मारायला आले तरी तो त्यांना बाजूला करू शकतो अशी त्याची बॉडी होती. रोज एक्झरसाईज करायचा. तर म्हणून हे पोलीस काय बरोबर इन्क्वायरी करत नाही, कुठल्या दबावाखाली पोलीस आहेत काय मला माहीत नाही आहे. तर हे त्यामुळं दलितांना थोडी असुरक्षितता वाटते. म्हणजे सरकार आपलं असूनही ज्या सरकारला आपण एवढं भरभरून मतदान केलं ते सरकार असतानाही जर दलितांची अशी अवस्था होत असेल तर ते योग्य नाही आहे. मला वाटतं की याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घालता कामा नये. एवढा निर्घृणपणे खून केल्यानंतर त्यामध्ये 8-10 लोकांचा समावेश असण्याची शक्यता आहे. तिचे जे भाऊ आहे ते बाकी जे आहेत त्यांनी या प्रकरणामध्ये त्यांनी मिटवावं म्हणून त्यांनी प्रयत्न केला होता आणि मुलीने त्याला धोक्याचा इशारा दिला होता की बाबा तुझ्यावर असा काहीतरी हल्ला होण्याची शक्यता आहे आणि हा मित्र आहे म्हणून तो गेला आणि त्याच्यावर हल्ला करण्यात आला. तर ठीक आहे, तर थोडं माननीय देवेंद्र फडणवीस यांना एक आमचं शिष्टमंडळ लवकर भेटणार आहे आणि दलितांना न्याय मिळणार आहे की नाही, ज्या सरकारमध्ये आम्ही आहोत त्या सरकारमध्ये आमच्यावर अन्याय होत असेल तर ही गोष्ट बरोबर नाही आहे. त्यामुळं परभणीचं हे प्रकरण आणि हे प्रकरण जे बोलत आहे त्यामध्ये विशेष लक्ष द्यावं असं एक आमचं म्हणणं आहे.